सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथील शनिदेवाचे दर्शन 11 जूनपासून रात्री 10:30 ते पहाटे 4 वाजेपर्यंत बंद करण्याचा निर्णय शैनेश्वर देवस्थानच्या प्रशासन विभागाने घेतला आहे. शनी शिंगणापूर विश्वस्त मंडळ व ग्रामस्थ यांच्या 27 मेच्या झालेल्या संयुक्त बैठकीतील हा निर्णय 11 जूनपासून अंमलात येणार असल्याचे देवस्थानचे अध्यक्ष भागवत बाणकर यांनी प्रसिद्धीपत्रकात नमूद केले आहे. शनी शिंगणापुरातील स्वच्छता आणि सुरक्षिततेच्या कारणास्तव हा निर्णय घेतला गेला आहे. केंद्र आणि राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून सर्वसामान्य नागरिकांना उत्तम सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिली. नव्याने जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारलेले डॉक्टर पंकज आशिया हे बुधवारी पाथर्डी तालुक्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी विविध शासकीय विभागांची आढावा बैठक घेतली आहे. पाथर्डी तहसील कार्यालयात झालेल्या या बैठकीत त्यांनी महसूल, पोलीस, सार्वजनिक बांधकाम, नगर परिषद, भूमी अभिलेख, कृषी पंचायत समिती आदी विभागांच्या कामकाजाचा आढावा घेतला. कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथे शिवदत्त किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानामध्ये भर दिवसा दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास दोन चोरट्यांनी पाण्याची बॉटल खरेदी करण्याचे निमित्त करत महिला दुकानदाराच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथील श्रीदत्त किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानामध्ये मंगळवारी दुपारी 4 वाजता रोहिणी रवींद्र शेळके या महिला दुकानदार दुकानामध्ये होत्या. त्यावेळी दुचाकीवर दोन चोरटे तोंडाला रुमाल बांधून दुकानामध्ये आले. त्यांनी पिण्याच्या पाण्याची बॉटल मागितली. पाण्याची बॉटल खरेदी करण्यासाठी चोरट्याने 50 रुपये दिले. सुट्टे पैसे परत देत असताना चोरट्याने रोहिणी शेळके यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने ओरबडले आणि साथीदाराच्या गाडीवर बसून पळून गेलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाने आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजपच्या अहिल्यानगर शहर जिल्हा अध्यक्षपदी अनिल मोहिते यांची नियुक्ती झाली असून मंगळवारी दिनांक 3 जून 2025 रोजी मुंबईत जलसंपदा व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. या सत्कार समारंभात विखे यांनी मोहिते यांना महानगरपालिका निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने तयारी करण्याचे निर्देश दिले. पक्षाचे शहरातील काम अधिक वाढवण्याचे आणि सर्व कार्यकर्त्यांना एकत्रितपणे निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन त्यांनी केलंय.
अनिल मोहिते यांनी पक्षाने दिलेले जबाबदारी निष्ठेने पार पाडण्याचा आणि सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत तरुण चेहऱ्यांना प्राधान्य देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आमदार मोनिका राजळे यांनी जाहीर केलाय. जुना खर्डा रस्ता येथे विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात त्यांनी हे सुतोवाच दिले. या घोषणेमुळे उपस्थित ज्येष्ठ कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले, तर तरुण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आलाय. राजळे यांनी पक्षाच्या भविष्यातील वाटचाल आणि निवडणुकीसाठी निष्ठावान, सक्षम आणि नव्या दमाच्या उमेदवारांना संधी देण्याचे संकेत दिले आहेत. यासोबतच त्यांनी शहरातील विकास कामांना गती देण्याचे आणि पालिका प्रशासनाने नागरिकांच्या तक्रारींकडे लक्ष देण्याचे निर्देश दिले. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. श्रीरामपूर गावातील एका घटनेत आदिवासी समाजातील दोन तरुणांना गाडी चोरीच्या संशयावरून गावकऱ्यांनी अडवून जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या दोघांना उपचारासाठी साखर कामगार रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 30 मे रोजी रात्री 9:30च्या सुमारास राहता तालुक्यातील चितळी येथील रोहिदास भागवत माळी व त्यांचे मावस भाऊ अशोक साळुंके हे गोंडेगाव येथे जात असताना काही तरुणांनी त्यांना अडवले आणि त्यांच्यावर गाडी चोरीचा आरोप करत 6 जणांनी एकत्र येऊन मारहाण केली आहे. या मारहाणीत त्यांच्या खिशातील प्रत्येकी 25,000 रुपये बळजबरीने काढून घेतले आहेत, तर याशिवाय जातीवाचक शिवीगाळ करत धमकी दिली. या प्रकरणी रोहिदास भागवत माळी यांनी फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी बबुल वाघ, पप्पू वाघ, कार्तिक तनपुरे, संकेत सुसरे, मयूर वाघ आणि किशोर वाघ यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस करत आहेत. मे महिन्यात झालेल्या दमदार पावसाने जिल्ह्यातील धरणात 1978 दलघफू पाण्याची आवक झाली. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी धरणात 17,127 इतका पाणीसाठा उपलब्ध झालाय. गेल्या वर्षाच्या तुलनेत 8.25 TMC अधिकचा साठा आहे. उन्हाळ्यात सीना धरण पहिल्यांदाच 78% भरले आहे. मे महिन्यात पहिल्यांदाच जिल्हाभर दमदार पाऊस झालाय. सरासरी 220 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे नदी, नाले, ओढे वाहिले गेले. त्यामुळे गावागावातील छोटे छोटे तलाव देखील भरले आहेत. 18 ते 29 मे या 10 दिवसात सलग जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे धरणात देखील मोठी आवक झाली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राहता येथे बसवण्यात येणारा अश्वारूढ पुतळा व शिवस्मारकाच्या मुख्य वेशीजवळील नियोजित जागेचा प्रश्न न्यायप्रविष्ट आहे. या पार्श्वभूमीवर पुतळा व शिवस्मारक स्टेशन रस्त्यावरील भाजी मंडईच्या जागेत बसवण्यात येणार आहे, असा एकमुखी ठराव पार पडलेल्या ग्रामसभेत करण्यात आलाय. दरम्यान या निर्णयाचे शिवभक्तांसह ग्रामस्थांनी समाधान केलंय. सरपंच स्वाती पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या ग्रामसभेत ग्रामस्थांची उपस्थिती नगण्य होती. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आलंय. अहिल्यानगर शहरात महानगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली. काही दिवसातच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. 2030 मध्ये महानगरपालिका स्थापन झाली तेव्हापासून पूर्वीची शिवसेना व राष्ट्रवादी या दोन पक्षांचेच प्राबल्य होते, परंतु आता त्यांचे दोनाचे 4 पक्ष झाले आहेत. शिवाय भाजपने देखील शहरात चांगलेच पाय रोवले आहेत. सर्वच पक्ष सत्तेचा दावा करत आहेत. महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी सरळ लढत झाली तरी महापौर पदाची खुर्ची नेमकी कोणाची याकडे नगरकरांचं आतापासूनच लक्ष लागलंय. दरम्यान या निवडणुकीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप व शिवाजी कर्डिले हे पुन्हा किंगमेकरच्या भूमिकेत दिसणार आहेत. निंभारी येथील पवार वस्ती व परिसरात एक महिन्यापासून धास्ती निर्माण करणारा बिबट्या अखेर मध्यरात्री 1 वाजता वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. मागील महिन्यात दिवसा आणि रात्री अनेक शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शन होत होते. वस्तीवरील एक कुत्रा व एक शेळी त्याने फस्त केली होती. केतन पवार यांच्या घराजवळ सलग 3 दिवस दिसल्यानंतर वन विभागास खबर देण्यात आली. शेताच्या बांधावर व वस्तीजवळ बिबट्याच्या पायाचे ठसे दिसल्यानंतर रविवारी रोजी पिंजरा लावण्यात आला होता. काल मध्यरात्री 1 वाजता पिंजऱ्याचा खटका पडल्याचा आवाज व त्यानंतर डरकाळीचा आवाज आल्यानंतर बिबट्या अडकल्याची खात्री झाली आणि या खात्रीनंतर वन विभागास खबर देण्यात आली. सकाळी वन विभागाचे कर्मचारी बिबट्यासह तेथील पिंजरा घेऊन गेले. यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र दुसऱ्याच दिवशी पुन्हा एकदा बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात ग्रामस्थांनी पुन्हा पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.